या ठिकाणी उघड उघड आहे की त्यांना नाकारलं जातंय, डावललं जातंय. संविधान वाचवण्याचा हा लढा आहे आणि संविधान वाचवण्याची ही शेवटची निवडणूक आहे. त्यासाठी प्रामाणिकपणे ते महाविकास आघाडी असेल, इंडिया आघाडी असेल, याच्याकडे प्रस्ताव पाठवा लागले. आपल्या माहितीच तो सांगतो की 4 दिवसापूर्वी मी सुद्धा वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, त्याचसोबत या ठिकाणी जे काही 4 घटक पक्ष आहेत, काँग्रेससुद्धा, या चारही घटक पक्षांना आम्ही सुद्धा पत्र दिलंय की 1972 पासून इंडिया या ज्या काही पॅन्थर आहे याला न्याय मिळालेला नाही. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या दलित अत्याचाराची जाण जर कुणाला असेल तर ती पॅन्थरला आहे आणि म्हणून आम्हाला सुद्धा या इंडिया आघाडीत घेतलं पाहिजे आणि संविधान वाचवण्याच्या लढ्यामध्ये सामील केलं पाहिजे असं आम्ही पत्र दिलंय, पण त्याचा कसलाही रिप्लाय नाही. मुळात दृष्टीहीन झालेलं या ठिकाणी भूमिका दिसते. नव्यांना संधी द्यायची नाही, चळवळीच्या चौथ्या पर्वाला संधी द्यायची नाही, हे कुठंतरी ठरलेलं दिसतंय. आणि कोणत्याही परिस्थितीत आम्हाला नाही भेटलं तरी चालतंय, पण यांना मिळालं नाही पाहिजे. ही जी काही भूमिका आहे, वंचितांना जे मिळालं नाही पाहिजे, पॅन्थरला मिळालं नाही पाहिजे, ही भूमिका सुद्धा मनुवादी भूमिका आहे. आणि त्यातूनच बाळासाहेब आंबेडकर असतील, आम्ही असू, या ठिकाणी कोणालाच तिथं घेतलं जात नाही. म्हणून माझं असणारं या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे मागणी आहे. याच्या आधीसुद्धा मी अकोल्यातून भूमिका मांडली होती की आपण असणारं गेल्या निवडणुकीला 48 जागा लढून वंचितांना न्याय देण्याची जी भूमिका घेतली तीच भूमिका घेऊन या निवडणुकीतसुद्धा स्वबळावरती जर निवडणुका लढल्या आणि आमच्यासारख्या लढणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी दिली तर खऱ्या अर्थाने आपला जो वंचितांना सत्ता देण्याचा अजेंडा आहे तो पुढं चालत राहील. किती निवडून येतील, सत्ता येईल का, याच्यापेक्षा स्वतंत्र अस्तित्वाचं हे जे काय आंदोलन उभा राहिलेलं आहे ते टिकवण्यात मात्र यश येईल आणि ते यशच असणारं येणाऱ्या काळात स्वाभिमान टिकवून ठेवील. अन्यथा इथं ससे होलपट होती, अपमान केला जातोय. याच्या आधीसुद्धा अकोल्याला काँग्रेस साधी एक जागा सोडू शकली नाही. कायम बाळासाहेब आंबेडकरांना पाडण्यासाठी हिदायत पटेल नावाचा उमेदवार तयार ठेवलेला असतो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात सुद्धा मला वाटत नाही की काँग्रेस बहुजन आणि वंचितांना या ठिकाणी न्याय देईल. त्यांनी जर ते स्वतःही संपवायला तयार आहेत आणि आम्हालाही संपवायला तयार आहेत, त्याच्यामुळं आपण आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलेलंच बरं राहील असं असणारं मला या ठिकाणी वाटतंय. आमची सुद्धा भूमिका निवडणूक लढण्याची, इंडिया आघाडीत जाण्याची, पण ते जर घेत नसतील तर आम्ही पोटनिवडणूक पिंपरी चिंचवडची लढून बसलेलो आहेत. लोकशाहीमध्ये निवडणुका लढणं हा असणारा अधिकार आहे, तो सुद्धा आम्ही बजावल्याशिवाय राहणार नाही.